राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने मोठा निर्णय घेतलाय. आता राज्यातील प्रत्येक शाळेत शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू होणार आहे. शाळांमध्ये जसा विद्यार्थ्यांना गणवेश असतो तसंच आता शिक्षकांना देखील ड्रेस कोड लागू होणार आहे. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी याबाबत महत्त्वाची घोषणा केली आहे. एकाच रंगाचा ड्रेस कोड सर्व शिक्षकांनी वापरावा, शाळेत शिक्षकांनी जीन्स टी शर्ट वापरू नये अशा सूचना देखील सरकारकडून शाळांना देण्यात आल्या आहेत. राज्यभरातील शाळांमध्ये ड्रेस कोड लागू झाल्यानंतर शिक्षकांना त्यांच्या मनाप्रमाणे कोणतेही कपडे परिधान करता येणार नाहीयेत. शिक्षकांच्या कपड्यांचा रंग कुठला असावा याबाबत शाळेने निर्णय घ्यावा असं शासनानं सांगितलं आहे. व्यवस्थापनाने नेमून दिलेले कपडे सर्व शिक्षकांना घालावे लागतील. एकीकडे सरकारने शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू केला असून दुसऱ्या बाजूला सरकारने घेतलेल्या आणखी एका निर्णयामुळे शिक्षकी पेशा आता स्टेटस सिम्बॉल होणार आहे. शिक्षकांना समाजात प्रतिष्ठेचे स्थान असल्याने शिक्षकांच्या नावाच्या आधी इंग्रजीत टी आर आणि मराठीत टी असे संबोधन लावण्याची परवानगी देखील देण्यात आली आहे.